शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आमदार राजन साळवी यांच्यावर अत्यंत राजकीय सूडबुद्धीतून आज ए सी बीने जी रेड केलेली आहे आणि त्यांना कुठेतरी एका षडयंत्रामध्ये अटकवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी तीव्र धिक्कार करतो केवळ आणि केवळ हिंदे गटामध्ये सहभागी झाले नाही म्हणून अशा पद्धतीने निष्ठावंत असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपटकारस्थान रचलं जा रचलं जात आहे हे अत्यंत निंदनीय आहे आणि मला अभिमान आहे आमदार राजन साळवी यांचा कितीही त्रास द्या पण मी उद्धवसाहेबांची साथ, साथ सोडणार नाही आहे ठणकावून सांगणारे राजन साळवी यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे परंतु त्याचबरोबर मी ए सी पी आ ए सी पी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देऊ इच्छितो अशा पद्धतीने निष्ठावंतांचं खच्चीकरण करण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर राजन साळवीसारख्या लाखो निष्ठावंतांच्या या प्रयत्नातूनच उद्याची शिवसेना उभी राहणार आहे म्हणून तुम्ही त्रास देताना पुन्हा एकदा विचार करा पण त्या किती त्रास द्या या तुमच्या दमनशाहीला राजन सामील भीक भी घालणार <audio> नाहीत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी